Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी प्रफुल्ल ननवरे. तर आपण आज कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवरती तूर या पिकाचे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरल्यानंतर तूर पिकाला रिझल्ट कसा आला, तर आपण बघू शकताय अशा गजबजलेल्या शेंगा कमीत कमी सहा ते पा साडेपाच ते सहा फूट उंच गेलेले हे पीक आणि ह्याच्या पाठीमागचं रहस्य काय आहे किंवा त्याच्या पाठीमागची जादू काय आहे हे आपण शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊ. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, तुमचं नाव गाव सांगा तुमचं.
ओळख करून द्या. ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಹೇಳಿ ಮೇಡಮ್.
माझे नाव कल्लाप्पा महारुद्र सुतार, आसंगी तुरुक, तालुका जत, जिल्हा सांगली. कर्नाटक बाउंड्री व व- किती आहे, दोन तीन किलोमीटरच्या आत आमचं कर्नाटक बाउंड्री आहे. मी महाराष्ट्राचं आहे. ते रामा हे जे अ, रामा हा माजिक ही कंपनीचे औषध वापरताना आम्हाला अ, वर्षापेक्षा तूर एक नंबरचे आलं आहे.
आम्ही रामा मॅजिक.
साडेपाच ते सहा फूट उंची आहे. शेंग तर भरपूर आहे, अजून फुलबी आहे, कळत नाही बघा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech कंपनीचा प्रतिनिधी आहे. ही स्वतःचा माझा प्लॉट आहे आणि आमचा बाबा आहे. ते ही मी पहिला स्टार्टिंगला डेमो करण्यासाठी प्रफुल्ल ननवरे सरांनी मला सल्ला दिला होता की तुम्ही तुरलाही रामा मॅजिक वापरून बघा आणि भरपूर याचा रिझल्ट पण येईल. आणि मी त्यासाठी यांना सांगितलं की बाबांनाही वापरून बघा म्हणून सांगितलेलं आहे. मग हे ना रिझल्ट एकदम खूप छान आलेला आहे आणि तूर पण उंचीच आहे, फुल पण भरपूर लागलेलं आहे, शेंग पण भरपूर लागलेलं आहे, वर्षापेक्षा जास्तच फुल लागलेलं आहे. आणि स्वतः मारून मारून बघितलं रिझल्ट कळलेला आहे, खूप छान आहे रिझल्ट त्याचा. फुल पण भरपूर निघते.
सुरुवातीला तूर तुम्ही ज्यावेळेस पेरली तिथून पुढं रामा ॲग्रोटेक म्हणजे आपल्या दोघांची चर्चा झाली की बाबा प्लॉटला कळी क कमी आहे किंवा फुलकळी जास्त नाही आणि शेंगांचं सेटिंग पण कमी आहे. तर त्यानंतर मी तुम्हाला सल्ला दिला की बाबा रामा ॲग्रोटेक कंपनीचं तुम्ही रामा मॅजिक आणि मायक्रोन्युट्रिएंट मिक्समध्ये तुम्ही स्प्रे करा. तर ती स्प्रे केल्यानंतर जे काय तुमच्या प्लॉटमध्ये बदल झाला बाबांना माहीत आहे. तुम्ही रामा ॲग्रोटेकचं रामा मॅजिक आणि रामा ॲग्रोटेक कंपनीचं रामा मायक्रोन्युट्रिएंट पाचशे पंचावन्न ह्याचा तुम्ही प्लॉटवरती स्प्रे केला, त्या स्प्रेनंतर जे झालेला बदल आहे त्या बदल बद्दल तुम्हाला म्हणजे काय वाटतंय की बाबा?
कशा प्रकारात शेंगा आल्या की बी कसं टच भरलेत किंवा फुलं कशी लागली, त्याचा रिझल्ट तुम्ही थोडक्यात सांगा शेतकरी बांधवांना.
पहिल्यांदा मी सरांना तुम तुम्हाला विचारले की आता तूरला भरपूर फूल निघण्यासाठी काय वापरावे, हे तुम्हाला विचारले की तुम्ही सांगितलं की रामा मॅजिक वापरा, एकदम चांगले रिझल्ट आहे.
हा वापरा. बर
मग आता एक दीड महिन्याच्या पूर्वी मी रामा मॅजिक वापरलेलं होतं.
बर
मग वापरलं की आम्हाला एक सात आठ दिवसात रिझल्ट असं कळलं की जे जे ज बारके अजून बड होते मग ते एकदम चांगले फुल धारण होऊन सगळं एकदम फुल फुल दिसायला सगळं प्लॉट सगळं.
हा हा
मग
म्हणजे सगळे फुलकळी जास्त प्रमाणात निघून प्लॉट चांगला सेटिंग झाला, प्लस शेंगा अशा गजबजलेल्या आहेत त्या.
हां, शेंगा फुल शेंगा फुल गजबजले.
हा, ह्याच्या पाठीमागचं रहस्य म्हणजे आपलं रामा ॲग्रो कंपनीचं रामा मॅजिक आणि मायक्रोन्युट्रिएंट पाचशे पंचावन्न.
हां हां, पाचशे पंचावन्न.
अवकाळी कंटिन्यू चालू आहे, पाऊस कंटिन्यू चालू आहे, फ्लॉवरचं ड्रॉपिंग भरपूर प्रमाणात होतंय. तर इथल्या आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा ही त्यांनी वापरलं पाहिजे का?
हां, ही रामा मॅजिक आणि मायक्रोन्युट्रंट वापरलं.
स्प्रेला वाप स्प्रेला वापरलं पाहिजे,
हा, वापरलं पाहिजे.
ही रामा मॅजिक आणि मायक्रोन्युट्रंट आहे तूरसाठी स्पेशल पण आहे, सगळ्या फुल काढायला पण चांगलं आहे.
हा,
तुम्ही सर्व शेतकऱ्यांना वापरू शकता, बिनधास्तपणे वापरू शकता.
वापरू शकतो. बरोबर. आता तुम्ही बघताय सतत निसर्गाचं
पाऊस आहे, हां, ढगाळ वातावरण आहे.
मारा चालू आहे, सतत पाऊस चालू आहे, कधी ऊन पडतंय, कधी ढगाळ वातावरण आहे, झाडाची म्हणजे फोटोसिंथेसिस क्रिया व्यवस्थित होत नाही, तरी पण आपलं रामा ॲग्रोटेकचं रामा मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रन पाचशे पंचावन्न ह्यानं कमाल केली का नाही प्लॉटमध्ये?
हो हो, कमाल, हो भरपूर कमाल केलेला आहे, एकदम छान आहे.
हा,
आम्ही प्रतिवर्षी दुसरं औषध वगैरे मारत होतो तरी पण एवढा रिझल्ट नव्हता. या वर्षी एकदम चांगला रिझल्ट आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे.
हा, रिझल्ट बी आहे आणखी की
शंभर टक्के तुम्ही खुश आहे ना?
के कीड बीड नाही, सगळा एक नंबर आहे.
हा
आणखीन शेंग बी लागले ते आणखीन फुल बी आणखीन जास्त आहे.
बर
वर्षाला नाही, वर्षाला इथं दोन दोन शेंग एवढंच लागत होते, या वेळेने चार चार शेंग लागलेले ते,
हा बर
आणखीन फुल बी आणखीन आहे सगळे.
चार चार दाणा भरलेले आहे त्याच्यामध्ये.
बर बर
वर्षात आम्ही एक दोन एक दोन आणि एक किडलेला असं होत होतं. या वर्षी काही प्रॉब्लेम नाही आहे, मग चार चार पाच पाच शेंग लागलेले आहेत.
चार चार पाच पाच प्रत्येक शेंगाला आहेत. आणि
एका
आणि झाड आहे ना आता वजवून सध्या आता वाकत आहे खाली.
वाक हा झाड सगळं वाकलेलं आहे ते.
बरं सांगायचं गेलं तर शेतकरी बांधव, तुम्ही आता सध्या कर्नाटक आणि महाराष्ट्र बाँड्रीवर तुम्ही राहताय, बरोबर आहे का? पण इथली भाषा आता मी बघितली, बऱ्यापैकी लोक कर्नाटक म्हणजे कन्नड बोलतात किंवा कन्नडच इथलं सगळी बोली भाषा आहे.
हां
तरी आता तुम्ही थोडंसं कन्नडमध्ये इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा की बाबा रामा मॅजिक आणि मायक्रोन्यूटनचा रिझल्ट तुम्हाला काय वाटला?
हां, मी सांगतो. प्रथम ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ, ಎಲ್ಲ ರೈತರಿಗೂ. ಈಗ ನಾವು ತೊಗರಿಗೆ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಬರ್ಡ್ ಇದು ಇದ್ದಾಗ, ತೊಗರಿ ಗೊಂಡಿದ್ದಾಗ ಅವಾಗ ನಾವು ರಾಮ ಮ್ಯಾಜಿಕ್ ಮತ್ತು ಮೈಕ್ರೋನ್ಯೂಟ್ರೆಂಟ್ ಎರಡು ಸ್ಪ್ರೇ ಮಾಡಿದ್ದೆವು. ಆ ಸ್ಪ್ರೇ ಮಾಡಿದ ಕೂಡಲೇ ಹೂವನ್ನು ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತು ಹೂವು ಚೆನ್ನಾಗಿ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತು ಕಾಯಿಯೂ ಈ ಥರ ಆಗಿದ್ದಾವೆ.
ತುಂಬ ಹೋದ ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ಈ ವರ್ಷ ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ರಿಸಲ್ಟ್ ಇದೆ. ಇದು ಪ್ರಥಮವಾಗಿ ಸರ್ ಕೇಳಿದ ರಾಮ ಪ್ರಫುಲ್ ಸರ್ ಕೇಳಿದಾಗ ಇದು ಇದು ರಾಮ ಮ್ಯಾಜಿಕ್ ಮತ್ತು ಮೈಕ್ರೋನ್ಯೂಟ್ರಿಯೆಂಟ್ ಎರಡು ಸ್ಪ್ರೇ ಮಾಡಂತ ಹೇಳಿದರು.
ಹುಳ ಹುಳ ಕೀಟನಾಶಕ ಯಾವೂ ಇಲ್ಲ.
ಮತ್ತು ಸ್ಪ್ರೇ ಮಾಡಿದ್ಮೇಲೆ ತುಂಬ ಹೂವನ್ನು ಬಿಟ್ಟು ಮತ್ತು ಕಾಯನ್ನು ತುಂಬ ಭರ್ಪೂರ್ ಕಾಯಾಗಿದ್ದಾವೆ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಇದಕ್ಕೇನು ರಿಸಲ್ಟ್ ಹೇಳೋದಿತ್ತಲ್ಲ, ಇದು ರಿಸಲ್ಟ್ ತಾನಾಗೆ ತೋರಿಸುತ್ತೆ ಈ ಕಡೆ. ಈ ರಾಮ ಮ್ಯಾಜಿಕ್ ಮತ್ತು ಮೈಕ್ರೋನ್ಯೂಟ್ರಿಯೆಂಟ್ ಯಾರಿಗಾದ್ರೂ ಬೇಕಾದರೆ ತೊಗರಿಗೆ ಅಥವಾ ಎದಕ್ಕೆ ಬೇಕಾದ ಯಾವ ದಾಳಿಂಬರಿಗೆ ಮತ್ತು ದ್ರಾಕ್ಷಿಗೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಬೆಳೆಗೆ ಭಾಜಿಪಾಲಾಗಲಿ ಎಲ್ಲದಕ್ಕೂ ಬೇಕಾಗಿದ್ರೆ ನಂದು ಸ್ವತಃ ಅಂಗಡಿ ಇದೆ, ವಿಶ್ವಕರ್ಮ ಕೃಷಿ ಕೇಂದ್ರ ಆಸಂಗಿ ತುರ್ಕು.
ಹ್ಞೂ ಹಾಂ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಅನುಕೂಲ ಐತಿ.
ಇಲ್ಲಿ ನೀವು ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡ್ಬೋದು. ನನ್ನ ನಂಬರ್ ಇದೆ nine seven three nine eight six nine four nine five.
तसंच जत तालुक्यामध्ये तूर पिकामधील टॉनिक किंवा कळी भरपूर प्रमाणात कळी ड्रॉपिंग होते, ही शेतकऱ्यांच्या बऱ्याच समस्या आहेत. त्या त्या समस्येचं निराकरण करणे करणे म्हणजे रामा ॲग्रोटेक. आपल्या जत तालुक्यामध्ये रामा ॲग्रोटेकचे अनन्या एंटरप्राइजेस म्हणून आपला आहे आणि त्यानंतर तिथं तुम्हाला सगळे रामा ॲग्रोटेकचे औषधं उपलब्ध आहेत. तुम्हाला जर त्या औषधाचं म्हणजे पाहिजे असेल, तुमच्या पिकामध्ये भरघोस उत्पन्नाची वाढ किंवा चांगल्या प्रतीचे रिझल्ट किंवा चांगलं उत्पादन आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल ह्याचं जर तुम्हाला आपले लिक्विड औषधं खतं सगळे पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव तीस वीस बावीस दहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.